बातमी आहे शिंदे गटाच्या आमदाराच्या कारनाम्याची. बुलढाण्यामधील आमदार संजय गायकवाड धमक्या देणं, मारहाण करणं यासाठी कुप्रसिद्ध आहेत. यातच आता त्यांनी आपल्या लाडक्या पुत्राला थेट तलवारीनं केक कापून भरवलेला आहे. गुरुवारी 15 ऑगस्टला संजय गायकवाड यांनी त्यांचा मुलगा मृत्युंजय गायकवाडचा मोठ्या थाटात वाढदिवस साजरा केला आणि याचे फोटोज सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत. आणि त्याचमुळे कायदा सुव्यवस्था फक्त जनतेसाठी आहे का, तर आमदार गायकवाड यांच्यावर काय कारवाई होणार असे सवाल आता याच निमित्तानं उपस्थित होत आहे. तर आपण पाहतोय बुलढाण्यातील हा सगळा प्रकार आहे. बुलढाण्यामधील आमदार संजय गायकवाड धमक्या देणं, मारहाण करणं यासाठी कुप्रसिद्ध आहेत आणि यातच आता त्यांनी आपल्या लाडक्या पुत्राला थेट तलवारीनं केक कापून भरवलेला आहे. दरम्यान या घटनेनंतर आता नेमकी कारवाई केली जाणार का आमदारांवर, असा सवाल याच निमित्तानं नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. ही सगळी घटना गुरुवारी 15 ऑगस्ट या दिवशी घडलेली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आमदार संजय गायकवाड आपल्यासोबत फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. संजयजी, आपलं स्वागत आहे साम टीव्हीवर. हा सगळा जो काही प्रकार घडलेला आहे, आपण आपल्या मुलाच्या वाढदिवसाच्या दिवशी त्याला थेट तलवारीनं केक भरवला, हे सगळं कृत्य तुम्हाला योग्य वाटतंय का अशा पद्धतीनं?
माझं असं म्हणणं आहे, केक तलवारीने कापणं हे काही चुकीचं नाहीये. तलवारीचा वापर एखाद्याला मारण्याकरता केला तर तो गुन्हा आहे. आता जर असं जर झालं तर तुम्ही ऑलिम्पिकमध्ये तलवारबाजीवर बंदी आणणार, तुम्ही पिस्तूलवर बंदी आणणार. मग एखाद्या 25-26 जानेवारीच्या परेडमध्ये एखादा DYSP जर तलवार दाखवत त्याचा सॅल्यूट मारतो, मग काय तो लोकाला मारायकरता दाखवतो म्हणून त्याच्यावर तुम्ही आर्म ॲक्ट दाखल करणार आहे का? एखाद्या मुख्यमंत्र्याला, एखाद्या प्रधानमंत्र्याला एखाद्या लग्न कार्यक्रमामध्ये आपण तलवार गिफ्ट देतो आणि तो वर हात उंच करून पब्लिकला दाखवतो, याचा अर्थ ती तलवार त्यांनी पब्लिकला मारायला उचललेली आहे का? त्याचा हेतू काय आहे? त्याचा हेतू जर कोणाला इजा पोहोचवण्याचा असेल तर ते कायदेशीररित्या चुकीचं आहे. अशा प्रकारे केक कापणे किंवा केक भरवणं हा काही गुन्हा होऊ शकत नाही. ही आमची मराठ्यांची परंपरा आहे.
संजयजी, आपला हेतू तसा नसावा, मात्र हे कृत्य आपल्याला योग्य वाटतं का? कारण अशा पद्धतीनं जर सामान्य जनतेमधून कोणी पाऊल उचललं असतं तर त्याच्यावर थेट लगेचच कारवाई केली जाते, मात्र लोकप्रतिनिधी अशा पद्धतीचा आदर्श जर समाजापुढे ठेवत असतील तर हे वागणं तुम्हाला योग्य वाटतंय का?
माझं वागणं काही चुकीचं नाही आहे आणि मी काही कोणातून आदर्श ठेवत नाहीये. मला कायद्याचं ज्ञान आहे, भान आहे आणि म्हणून मी ते केलेलं आहे. अशा प्रकारे गुन्हा होऊ शकत नाही. ज्या ठिकाणी गुन्हा घडताना त्याचा हेतू शुद्ध असेल तर ती कारवाई त्या ठिकाणी होऊ शकत नाही.
मात्र पोलिसांकडून जर कारवाई करण्यात आली तर त्याला तुम्ही सामोरे जाणार का?
कोर्टामध्ये त्याला चॅलेंज करेल, ती खारिज करेल.
निश्चित निश्चित, आभारी आहे.